मित्रांनो, आजचं हे मैदान झालं हिंद केसरीचं आणि कॉकटेल इथं हिंद केसरी झाला. ही शेट कितव्यांदा हिंद केसरी झाला आज?
आता पहिलं 4 वेळा झाला, आता पाचव्या हिंदकेसरी, पाचव्या हिंदकेसरीचा गुलाल भेटला. मी 3 वेळा 2-2 नंबर झालाय हिंदकेसरीमध्ये, आता आज 6वा नंबर आला.
आता ह्या आत्ताच्या घडीला ना कॉकटेल तुम्हाला जाईल तिथं नाराज नाही करत.
जाईल तिथं गुलाल भेट हा महत्वाचा आहे. नंबर किती तो यायला महत्व नाही, हिंदकेसरी मैदानात गुलाल भेटणं हा महत्वाचा विषय आहे. म्हणजे हे साठी म्हणजे बैल नाराज करत नाही, सेमी जाय पास झालं तर समाधान वाटतं, पुढच्या पायऱ्यांच्या अडचणीत हा महत्वाचा विषय.
म्हणजे शेटनी हे चांगलं वाक्य वापरलं बरं का, एक नंबर किंवा दोन नंबर ही आशा नाही आपल्या बैलाकडून, कारण त्याचे पण काहीतरी असतात, त्याला बोलता येत नाही, कधी एक होतो, कधी दोन होतो, कधी तीन होतो, पण महत्वाचा असतो तो गुलाल. कारण ही सगळी जी जनता झटत असती, ड्रायव्हर लोक असतील, सुट्टी मेकर किंवा शेट असतील मालक, ते सगळे गुलालासाठी झटत असतात की आपला बैल कुठेतरी हिंद केसरी व्हावा. आणि आज पंचम हिंद केसरी कॉकटेल झाला.
हा झाला, म्हणजे 5 वेळा हिंदकेसरीचा गुलाल त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे बैल वर्ष झालं आपलं घेतलं, वर्षात 5 वेळा हिंदकेसरी मैदानात राहिलेला आहे. म्हणजे 5 वेळा आता.
शेट असं कमी बघायला भेटतो बरं का, एका वर्षात 5 वेळा हिंद केसरी तुम्ही सांगितलं. लोक आहेत ना पिढ्या घालवतात तरी दावणीला एक हिंद केसरी बैल होत नाही, अशी भरपूर उदाहरणं आहेत.
आहेत उदाहरण. कसं आहे, प्रत्येकाचा योग जुळत नाही, म्हणजे योग जुळणे सोपी गोष्ट नाही. तुम्ही पैसा विषय महत्वाचा नाही, तुमचं ह्या बैलगाडी क्षेत्रात योग जुळणं महत्वाचं आहे. योग जुळला तर तुम्ही काही करू शकता, योग नाही जुळला तर काहीच होऊ शकत नाही. म्हणजे असं योगाचा विषय आहे. आणि हिंदकेसरी मैदान गुलाल घेणे ही सोपी गोष्ट नाही आहे. हे सगळ्यांनाच माहिती, हिंदकेसरी मैदान कमीत कमी 700 प्लस गाडी, ती कधी 700, ती कधी 1000, ती कधी 1200 गाडी, त्या गाडीतनं गुलाल घेणं हे कोणाचं पण काम नाही.
आता शेट आज ह्या मैदानात ना सगळे दिग्गज जे अख्ख्या महाराष्ट्राचे चाहते आहेत, सगळे बैल टॉपची बैल होती आणि तसल्या बैलांनी आज गुलाल करणं म्हणजे ही भरपूर आनंदाची गोष्ट आहे.
भरपूर आनंदाची गोष्ट आहे की सेमी पास झाला की सगळ्यांना आनंद झाला. मी नंबरचा विषय नव्हता आमचा, एक पहिला हो दुसरा हो काय, तो गुलाल भेटला, सेमी पास झाला, ह्याच मोठा आनंद आहे. आणि बैल म्हणजे एवढ्या लांब जम कमीत कमी आम्ही पुण्यावर 150 किलोमीटर येतो, एवढा लांब येऊन आमचं पण सार्थक करतो, बैल कधी नाराज करत नाही. हा विषय महत्वाचा आहे.
शेठ, ह्या क्षेत्रात आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो, मी सगळ्यांना हा प्रश्न विचारत असतो की ह्या क्षेत्रात पैशाला किंमत जास्त दिली जाते का ह्या क्षेत्रात मान सन्मान या गोष्टीला?
आता ह्या म्हणजे तुम्ही <laughs> बैलगाडी क्षेत्रात पैसे काही तुम्ही बघा आता, म्हणजे सगळा हिशोब केला तर पैशाचं काही महत्वच नाही. म्हणजे मान सन्मान म्हणजे हा गरिबांचा खेळ आहे, म्हणजे शेतकऱ्याचा खेळ आहे, ह्या हिशोबाने पाहिलं जातं त्याच्यात. हा ठीक आहे, थोड्याफार प्रमाणात पैसा चालतो, पण एवढं काय नाही, म्हणजे 20% पैशाचा खेळ चालतो, 80% हा शेतकऱ्याचा खेळ चालतो, एवढा विषय आहे याच्यात.
असा आपण कधी आशा केली का की आपल्या बैलानं एवढी रक्कम मिळवून दिली पाहिजे किंवा असं झालं पाहिजे?
आता मला नाही वाटत महाराष्ट्रातली म्हणजे आपली सर्वात मोठीच खरेदी असेल की एवढ्या रकमेची खरेदी झाली नाही, तेव्हा आपल्या बैल म्हणजे किमतीचा विषय नाही, द्यायचा विषय नाही, काय नाही काय नाही. आपण आपले बैल कधीच देणार नाही किंवा काही गोष्टी होणार नाही किंवा करार बी कुणासोबत नाही करणार आपण. जे आहे ते आपलं आपलं बैल आपल्याच नाव कायमस्वरूपी पळणार.
शेठ, तुमचा पहिल्यापासूनचा व्यवसाय काय हो?
आपलं काय ह्याचा व्यवसाय आहे, आपला हॉटेल व्यवसाय जुना आणि आपला डेव्हलपर्स प्लॉट विक्री, आदर्श डेव्हलपर स्वराज पार्क म्हणून आपल्या वडकीमध्ये साईट चालू असते, तोच प्लॉटिंगचा व्यवसाय आपला.
आता म्हणजे सगळं तुमचं एकदम बसलेलं आहे किंवा तुमचं सेट आहे सगळं, तरी देखील ह्या क्षेत्रात असं का वाटलं की ह्या क्षेत्रात पडावं आणि आपलं नाव झालं पाहिजे या क्षेत्रात किंवा व्हावं?
म्हणजे आमच्या वडकी गावात पण मैदान भरतं दत्त मंदिराव की ह्या सगळ्या सगळ्या बैलगाड्या म्हणजे जवळजवळ त्याला जवळ 40 ते 50 वर्ष झाली, म्हणजे 40 ते 50 वर्ष झाली पिढ्यान पिढ्यान बैलगाड्या शर्यत आमच्या गावात रोज आहे. आम्ही बारीक असता बसणं आम्हाला बैलगाडीचा आनंद आहे. म्हणजे आमच्या गावची परंपरा आहे बैलगाडी क्षेत्रात. आमच्या गावात बी दिग्गज दिग्गज बैल आहेत सगळे, आत्ता बी सगळे फॉर्ममध्ये असतात बैल. तेव्हा आमचा हा पिढी जातच नाद आहे, म्हणजे पिढी जातच नाद आहे, म्हणजे हे त्याच्यामुळे ह्या कलाकार माणूस ओळखतो ऑटोमॅटिक. मग तुमच्या गावाचा परिसर कसा आहे त्या पद्धतीने माणूस अट्रॅक्शन होतो. आमचे जुने बैलगाडी मालक भरपूर आहेत, त्यामुळे आम्ही त्या क्षेत्रात आहे.
आता हे शेट आम्ही लहानपणीपासून हे मैदान ऐकतोय बघतोय. हे कदमवाडी म्हणलं ना की हिंदकेसरी एवढा मोठा मान आहे ना ह्या मैदानाला. महाराष्ट्रात पारंपरिक जुनं जर मैदान शितोळवाडी कदमवाडी ह्यात गिनती मोठ्या मैदानात केली जाते.
बरोबर, हिंदकेसरीचा मान कुणाला मिळत नाही. सांगितलं की आज बैलगाडी शौकीन पण चांगल्या पद्धतीने उपस्थित झाले, म्हणजे तुम्ही चांगलं भरवता म्हणून लोक चांगल्या पद्धतीने तुमच्याकडे येतात ना, त्यामुळे त्या पद्धतीने चांगलं मैदान झालं, आज रास्त झालं, एक नंबर केला, छान वाटलं त्या बैला, म्हणजे त्या सोन्या आणि पाखरे एक नंबर केला, त्यांचं पण अभिनंदन.
हा, म्हणजे हे शेट त्यांचं मन खूप मोठं आहे, ज्यांनी एक नंबर केला त्यांचंही अभिनंदन केलं. कुठंतरी अशीच माणसं ह्या क्षेत्राला पाहिजेत मित्रांनो. म्हणजे कसं की एखाद्याचं चांगलं किंवा चांगल्याचं चांगलं वाईटाचं वाईट असं नाही, की सगळ्यांचंच चांगलं व्हावं तर ही क्षेत्र कायम टिकून राहील.
बरोबर आहे, म्हणजे प्रत्येकाला गुलाल भेटतो, पण असं होत नाही की प्रत्येकाला गुलाल भेटतो किंवा प्रत्येकाला एकच नंबर होतो. पण ज्या दिवशी ज्याचा योग आहे त्याचा एक नंबर 100% पेक्षा त्याला कोणी थांबवू शकत नाही. म्हणजे म्हणजे की ज्याचा आज ज्या दिवशीचा योग आहे त्याला कोण थांबवू शकत नाही. एक नंबर कर तुम्ही अपेक्षा एक ठेवलं तर दुसरा एक नंबर करून जाणार, असा विषय.
आता आज सगळ्यांचं लक्ष वेधलेलं की आज ही गाडी एक नंबर करणार, पण थोडा खाली जरा सुट्टीला प्रॉब्लेम झाल्यामुळे थोडा गाडी मागं राहिली, तो प्रॉब्लेम फक्त झाला.
कारण ह्या गाडीची चाहता प्रेक्षक वर्ग भरपूर आहे.
सगळे होते, सगळे होते. का तर सगळ्यांची इच्छा होती की हीच गाडी एक नंबर करणार, कडनं जरी असली तरी ही गाडी एक नंबर करणार, ही सगळ्यांना माहित होत. पण जरा सुट्टीला थोडा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे जरा गाडी मागं राहिली आमची.
पण भैया कसं आहे माहिती आहे का, गुलालात राहणं हे महत्वाचं आहे आणि ते कॉकटेलनं करून दाखवलं. तर कॉकटेल विषयी शेट काय सांगचाल हो? त्याच्याविषयी वैशिष्ट्य काय सांगचाल की कॉकटेल असा बैल आहे की बाबा त्या बैलानं मला ह्या मैदानात गेलोया आणि त्याच्या कुठनं ही आशा बघितली आणि त्यानं मला नाराज केलं.
म्हणजे बैलाने असं नाराज केलं, म्हणजे जरी आम्ही जरी मार खाल्ला काही ठिकाणी तर बैल पळायला आपला चांगला. म्हणजे समजा सीमित गटाला तर कधी चुकून म्हणजे वर्षात फक्त गटाला एकदाच मार खाल्ला होता, थोडा त्याला प्रॉब्लेम होता त्याच्यामुळं. आता वर्षात गटाला कधी मार नाही खाल्ला, सीमेला जेव्हा जेव्हा मार खाल्ला तर आपला बैल कमी नाही पळाला. म्हणजे हा पण एवढा गोष्ट, म्हणजे बैल आपला चांगला पळाला किंवा गाडी ती चांगली पळाली, चांगली पळून पण गाडी मार खाऊ शकते, असा काही विषय नाही. आम्ही कधीच नाराज नाही केला बैलाने आपल्याला, कधीच नाराज नाही केला, हेच वैशिष्ट्य आहे.
आता सगळ्यात अट्रॅक्टिव्ह बैल म्हणलं ना मैदानात तर कॉकटेलकडे पाहिलं जातं.
हा, बकासूर नंतर कॉकटेलच पाहिलं होतं. बकासूर तसा अट्रॅक्टिव्ह बैल होता. त्याच्यानंतर आता त्याचा कलर वगैरे सगळं बांधा वगैरे सगळंच वेगळं आहे ना. बैल वेगळे पण आहे बैलात, म्हणजे बाकीचे बैल एकसारखे दिसतात कुठं काय होतं, आपला बैल थोडा वेगळाच दिसतो, त्याचा पण आनंद आहे. त्यामुळे नाव त्याचं त्या कलरमुळे त्याचं नाव कॉकटेल पडलेलं आहे. म्हणजे मिक्स कलर असतो त्याचं नाव कॉकटेल पडलेलं आहे. त्याचं खरं नाव सुंदर आहे.
तर आजचंही मैदान कसं झालं, सकाळपासून कसं पार पडलं?
सकाळपासून एकदम रास्त मैदान झालं. म्हणजे तुम्ही पाहिले एकदम पारदर्शक निर्णय जे अखिल भारतीय संघटनेने नियम घालून दिले त्या नियमावलीत मैदान झालं छान. जे आयोजक करत्यांचं अभिनंदन करतो, छान मैदान केलं त्यांनी.
आता पुढचं त्याचं सेट कसं काय नियोजन कसं आता, कारण तुम्ही जे नियोजन करताना गुलाल राहतो म्हणजे परफेक्ट नियोजन असतं एकदम.
आणि नियोजन परफेक्ट करूनच यावं लागतं ना तिथं. कसं आहे, पर जे नियोजनच तुमचं काहीच होऊ शकत नाही, नियोजन करूनच यावं लागतं. जे पण प्रत्येक बैलगाडा मालक त्याच्याबद्दल नियोजन करून असतो. ज्याला गुलाब भेटतो तो आनंद असतो, जो नाही भेटत तो परत पुढच्या मैदानाची अपेक्षा करून परत बैल घेऊन असतो.
तर शेट असंच गुलालात राहील, अजून हिंदकेसरी होईल, पंचम झालाय सप्तम होईल, असं वाढत जाईल ही शुभेच्छा करतो. कॉकटेल तुमचं नाव ठेवल महाराष्ट्रात. धन्यवाद.
धन्यवाद.